ठाण्यातील राजकारणात पुन्हा एकदा शब्दयुद्ध पेटलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी राष्ट्रवादी शरद पवार गट नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर तीव्र शब्दात निशाणा साधला आहे. म्हस्के यांचा आरोप, आव्हाड इतके घाबरले आहेत की त्यांच्याच लोकांना विचारावं लागतं ते खरोखर सोबत आहेत का? त्यांच्या कुटुंबालाच विरोधात उभं राहावं लागतं आणि आज त्यांची अवस्था अशी झाली आहे की उभे राहिले तरी थरथर कापतात, असा टोला त्यांनी लगावला. चाकणसह काही ठिकाणी दोन्ही शिवसेना गट एकत्र आल्याबाबतही त्यांनी प्रतिक्रिया दिली. म्हस्के म्हणाले, दिवंगत आमदारांच्या पत्नी रिंगणात असल्यामुळे ठाकरे गटाने स्थानिक पातळीवर पाठिंबा दिला आहे. मालवणसह काही ठिकाणी स्थानिक समीकरणानुसार आघाड्या होत असतात. हे सर्व निर्णय त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार घेतले जातात, असा त्यांचा दावा आहे. म्हणून ठाणे, चाकण, मालवण या तिन्ही ठिकाणच्या हालचालींकडे राज्याचे लक्ष लागले आहे. नरेश म्हस्के वर्सेस जितेंद्र आव्हाड यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.